हो, आयफोनचं कवर दाखवा.
हे घ्या.
हे नाही व्यवस्थित, दुसरं द्या.
ही घ्या.
हे पण व्यवस्थित नाही, दुसरं दाखवा.
ही घ्या, एक नंबर क्वालिटी, फक्त 1100 रुपये.
कवर चांगला आहे पण लई महाग आहे. 500 रुपये देते बघा.
बरं, तुमचं नाही माझं नाही, 700 रुपये द्या.
600 रुपये घ्या.
नाही नाही, होत नाही मग.
बरं धरा 700 रुपये. बाई, 1100 रुपयाचं कवर 700 रुपयाला भेटलं. 400 रुपयाचा फायदा झाला मला. बाई, या दुकानात सेम कवर दिसला लय. चला, किती रुपयाला आहे विचारते. ओ, असलं सेम कवर किती रुपयाला आहे?
फक्त 300 रुपये. ओ मॅडम, 200 द्या, फक्त 200. ओ मॅडम, काय झालं? 100 द्या.